वाव भाई, याची रेंज काय?
1258 रुपये.
तर बघा मित्रांनो.
market मध्ये 3100 रुपये रेट आहे.
अच्छा तर
तुम्ही बघू शकता हा आमचा काठपदर सेक्शन आहे. किती मोठा काठपदर सेक्शन आहे. काठपदर मध्ये भरपूर महाराष्ट्रीयन टेस्ट आहे. मराठी लोकांची जी टेस्ट आहे ती काठपदर जास्त चॉईस असते, कारण ट्रेडिशनल साडी आहे. त्यामुळे काठपदर मध्ये तुम्ही व्हेरायटी बघू शकता. काठपदर मध्ये बघा, काठपदर मध्ये व्हेरायटी बघा, भरपूर व्हेरायटी तुम्हाला या ठिकाणी काठपदर मध्ये भेटणार आहे. जेवढे दाखवणार व्हेरायटी तेवढ्या कमी व्हेरायटी बुट्टीमध्ये बघू शकता. देखो,
सर याच्यामध्ये अजून दाखवा ना जरा कलर.
अजून तुम्हाला दाखवतो, तुम्हाला सगळे आर्टिकल या ठिकाणी खोलून दाखवणार आहे. बघा, पैठणीमध्ये market मध्ये 3000 रुपयाला विकली जाते, 1125 रुपये.
सर आपल्याकडे काय रेंज आहे? 1125 फक्त.
ओपन चॅलेंज, 1125. रिच बॉर्डर दिलेली आहे, आतमध्ये पिकॉकची बुट्टी दिलेली आहे. पल्लू पण हिचा खूप छान आहे.
वाव,
बघा, साडी बघू शकता तुम्ही या ठिकाणी. तुमच्या समोर एक साडी खोलून दाखवतो मी. बघा साडी बघा,
नक्कीच सर, खूप सुंदर, खूपच सुंदर साडी आहे सर खरंच.
बघा बॉर्डर बघा किती रिच बॉर्डर आहे.
वाव, एक मिनिट
हळदीसाठी साडी तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही ही चॉईस करू शकता हळदीसाठी.
सर, जरा ओपन करा ना जरा. वा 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 वा, जबरदस्त.
हे बघा, हा याचा ब्लाऊज आहे, रेड मध्ये रेड कॉम्बिनेशन दिलेला आहे. हा याचा पदर, रिच पदर, पूर्ण येलो शेड, हळदीसाठी स्पेशल साडी आहे. बघा, पूर्ण साडी तुमच्या समोर खोलून दाखवतोय. हळदीसाठी स्पेशल साडी तुम्हाला. ह्याचा रेट मारुती भाऊ, तुम्ही याचा रेट ऐकाल तर हैराण व्हाल.
सर किती आहे?
मात्र आणि मात्र 814 रुपये.
814 फक्त.
814 रुपये. market मध्ये 2000 ला विकली जाते साडी, ही तुम्हाला येणार 814 रुपयाला या ठिकाणी.
814 सर, खरंच खूप स्वस्त दरात.
हा, सगळेजण रेट ओपन करत नाही, देखील आम्ही तुम्हाला रेट सोबत या ठिकाणी टाकणार आहे, कारण की वहिनी साहेब म्हणजे एक विश्वास, तुमच्या विश्वासाला तडा जाता येणार नाही, कारण भरपूर लांबून लांबून कस्टमर या ठिकाणी येतात.
नक्कीच सर,
पूर्ण Mumbai मधून कस्टमर येतात, पुण्यावरून कस्टमर येतात. त्यांचा जो प्रवास आहे तो योग्य झाला पाहिजे, त्यांना व्हेरायटी मिळाली पाहिजे. आमच्या नंबरवर जर तुम्ही कॉल केला तर आम्ही तुम्हाला फोटोज व्हिडिओ कॉलिंग वरती पण दाखवू शकतो.
खरी गोष्ट आहे.
आणि वरती आमचं Instagramला अकाउंट सुद्धा आहे वहिनीसाहेब साडी म्हणून, त्याच्यावरती पण तुम्ही कलेक्शन सगळं बघू शकता या ठिकाणी. बघा, कॉटन मध्ये साडी बघा, पेस्टल कलर मध्ये किती सॉफ्ट आहे,
वाव
एकदम मक्खन सारखी साडी बघू शकता तुम्ही.
सर, खरंच खूप सुंदर साडी.
ह्याची रेंज आहे फक्त आणि फक्त 400 रुपये.
फक्त 400.
400 रुपये.
अहो सर, जबरदस्त साड्या आहेत तुमच्याकडं,
तुम्ही फक्त या ठिकाणी येऊन शॉपिंग करा, रेटची चिंता करू नका, ती आमच्यावरती आहे. तुम्हाला market पेक्षा डायरेक्ट 50% ऑफ मध्ये भावामध्ये तुम्हाला या ठिकाणी साड्या भेटणार. सिंगल पीस पण wholesale मध्ये भेटणार आहे. व्यवसायाची सुरुवात देखील आमच्याकडून तुम्ही करून चांगले पैसे कमवू शकता.
म्हणजे डंके की चोट पे.
डंके की चोट पे देखील बघा, ही 2000ला साडी विकली जाते, 1100 रुपयाला येणार तुम्हाला.
वाव,
1100 रुपये, 1100 रुपयाला येणार तुम्हाला.
1100 फक्त.
हे बॉक्स मध्ये तुम्ही आयटम बघू शकता. एकदम युनिक कलेक्शन. कलेक्शन आता पूर्ण त्या पूर्ण कलेक्शन तुम्ही बघाल ना. बघा, आता तुम्हाला मी सेमी पैठणी दाखवतो.
सेमी पैठणी का?
हा, हे बघा,
सेमी पैठणी, पैठणीमध्ये म्हणजे काय रेंज काय असते सर?
हे बघा, हे पल्लू मध्ये साडी आहे.
सर जरा ओपन करा.
1700-1800 रुपयाला ही साडी विकली जाते. ही तुम्हाला
सेमी पैठणीची आणि जी पैठणी आहे.
ही साऊथ पॅटर्न आहे, साऊथ पॅटर्न आहे.
अच्छा, वाव,
मात्र मात्र 1200 रुपये, फक्त 1200 रुपयाला.
फक्त 1200.
ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर आर्टिकल भेटतील, युनिक युनिक आर्टिकल राहत असतील, युनिक युनिक त्याच्यामध्ये कलर तुम्हाला मिळतील. हा आता मी काढला तर पिंक कलर होता बघा, रेड कलर बघा किती रिच वाटतोय. फक्त आणि फक्त 1200 रुपये, 1200 रुपयामध्ये तुम्हाला या साड्या भेटतील.
फक्त 1200 रुपये. सर सेमी पैठणीमध्ये येतं का ते?
हा, सेमी पैठणीमध्ये येतं ते सगळ्या गोष्टी तुम्हाला बघा. पैठण्या पण बघा तुम्ही या ठिकाणी, हे सगळे
त्याची रेंज काय, पैठणीची रेंज काय असेल आपल्याकडे?
460 रुपयापासून पैठणीची सुरुवात आहे आपल्याकडे. तर तुम्ही नंतर घेणार तसे पैठण्या तुम्हाला येणार.
ओके,
10,000 पर्यंत सुद्धा देखील या ठिकाणी पैठण्या आहेत. तुम्हाला मी दाखवणार आहे तो स्टॉक. हा आमचा नऊवारी दहावारी सेक्शन आहे. 145 पासून तुम्हाला या ठिकाणी नऊवारीची सुरुवात या ठिकाणी होणार आहे. चला तर आम्ही तुम्हाला आमच्या ब्रायडल सेक्शन मध्ये घेऊन जातोय. ब्रायडल सेक्शन मध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारच्या साड्या आहेत, भरपूर युनिक कलेक्शन तुम्ही बघू शकता. ही ब्लॅक साडी बघा, ही आपण स्पेशली बनवून घेतो स्वतः. बघा बॉर्डर बघा.
हे स्वतः म्हणजे तुम्ही बनवून घेता, असं डिझाईन करता?
हा, ही ही जे साड्या आहेत ना, हे जास्त करून प्रिन्सिपल, टीचर्स, डॉक्टर्स, पॉलिटिशियन्स हे लोक वेअर करतात या साड्या, कारण की हे युनिक असतात. हे तुम्हाला कुठे सापडणार नाही लवकर, बघायला कुठे मिळणार नाही तुम्हाला, कारण की हे आम्ही स्वतः आमचे डिझायनर ते बनवतात या ठिकाणी.
अच्छा, म्हणजे ऑर्डर नुसार किंवा असं कस्टमायझेशन तुमच्याकडे आहे?
हा, आमच्याकडे असतं असे भरपूर प्रोडक्ट आहेत जे आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करून घेतो. बघा, रिच बॉर्डर पूर्ण 3000 प्लस या ठिकाणी साड्या तुम्हाला चालू होणार आहेत. 3000 प्लसच्याच साड्या या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. सगळे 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 ब्रायडल कलेक्शन आहे. ब्रायडल कलेक्शन मध्ये तुम्ही बघू शकता.
वाव.
बघा किती रिच बॉर्डर दिलेली, रिच लुक आहे त्याच्यामध्ये. आता मकर संक्रांत येते तर तुम्ही ब्लॅक कलेक्शन सुद्धा या ठिकाणी येऊन घेऊ शकता. बघा गोल्डन मध्ये, हे बघा साऊथ पॅटर्न आहे, कांजीवरम बॉर्डर दिलेली आहे त्याला.
त्याची रेंज काय असेल?
ही साडी तुम्हाला market मध्ये 7 ते 8 हजारला मिळणार आहे, इथे तुम्हाला मात्र 5000 रुपयाला मिळणार आहे साडी, फक्त 5000 रुपयाला.
फक्त 5000.
सगळ्या साड्या तुम्हाला वेअर करून दाखवल्या जातील. सगळ्या डोला सिल्क मध्ये तुम्ही भरपूर आयटम या ठिकाणी बघू शकता. डोला सिल्क मध्ये तुम्हाला आयटम भेटेल बघायला. बघा डोला सिल्क मध्ये आयटम आर्टिकल तुम्हाला भरपूर या ठिकाणी भेटणार आहे. पैठणीमध्ये देखील तुम्ही बघू शकता, पॅरेट कलर मध्ये आहे तुम्हाला पैठणीमध्ये मुनिया वर्क केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मोराची डिझाईन आहे बघा, झरकन त्याला डायमंड लावलेला आहे.
असं बाहेर काढत. वाव. अच्छा,
तुम्हाला साईडला या ठिकाणी बघा
गोंडे.
असे गोंडे पण दिलेले आहेत.
नाही, छान वाटतात ते गोंडे.
हे आमचं आहे शालू सेक्शन. नवरीची जे शालू असतो तो खूपच प्रेमाने आणि व्यवस्थित या ठिकाणी चेक करून घेतला जातो. तुम्ही शालू बघू शकता, शालू मध्ये सुद्धा भरपूर रेंज तुम्हाला व्हेरायटी या ठिकाणी भेटणार आहे. नवरीला साडी देखील या ठिकाणी घालून दाखवली जाईल, प्रॉपर चॉईस करून दिली जाईल. market पेक्षा 30 ते 40% ऑफ तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. शालू मध्ये भरपूर व्हेरायटी आमच्याकडे आहेत. हे सगळे सॅम्पल ठेवलेले आहेत, बाकी सर्व माल गोडाऊन मध्ये तुम्हाला मिळणार आहे. जे पण लेटेस्ट ट्रेंडिंग कलेक्शन असतो तो आमच्याकडे अवेलेबल असतो. तुम्हाला पैठणी असू द्या, कांजीवरम, धर्मावरम, पेशवाई, शिवशाही, सगळेचे सगळे आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. बघू शकता वर्क बघा, हॅवी हॅवी शालू एकदम
बापरे सर, खरंच.
खूप भरलेला शालू आहे. स्पेशली नवरीसाठी कलेक्शन ठेवलेलं आहे आम्ही, कारण की लग्नामध्ये जे सगळ्यात स्पेशल असतो जो वर आणि वधू, त्यासाठी वधूसाठी कलेक्शन आमच्याकडे भरपूर या ठिकाणी आहे. वेगळ्या वेगळ्या बॉक्स पॅक मध्ये सुद्धा देखील तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तुम्ही बघू शकता पैठणीमध्ये पुन्हा एकदा
त्याची रेंज काय असेल?
तुम्हाला लाकडाच्या डब्यामध्ये सुद्धा या ठिकाणी आर्टिकल मिळणार आहेत.
वाव.
साडी सोबत तुम्हाला हा
काय सर, सेगमेंट काय आहे? म्हणजे शालू मध्ये येतं का?
हे शालूच आहे, शालू शालू नवरीचा शालूच आहे हा पण.
अच्छा, छान आहे,
बघा तुम्हाला आर्टिकल बघा अशा प्रकारे येणार तुम्हाला डिझायनर कलेक्शन.
सुंदर.
चला मी तुम्हाला या ठिकाणी घेऊन चलतो. अशा प्रकारचे स्टॅच्यू लावलेले असतात आमच्याकडे, जे लोकांना बघण्यासाठी खूप चांगले वाटतात. हे बघा असा कलेक्शन आहे साड्यांचा, हे डिझायनर कलेक्शन आहे आमचा, पूर्णच्या पूर्ण डिझाईन कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. हे बघा पूर्ण भरलेली साडी, हे सगळे हेवी रेंज मध्ये साड्या आहेत. तुम्हाला 3000 पासून तर 15,000 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी साड्या मिळणार आहेत. तुम्हाला काही आर्टिकल दाखवतो मी या ठिकाणी. या एकदम डिझायनर कलेक्शन बघा तुम्ही, डिझायनर पूर्ण भरलेली
वाव
बघा
सर, खूपच सुंदर काम केलं याच्यावरती.
पूर्ण हे सगळे डिझायनर पार्टीवेअर साडीज येते या सगळ्या. बघा कलेक्शन फक्त बघत राहा तुम्ही, प्रेक्षकांना कलेक्शन दाखवा. कलेक्शन मुळे या ठिकाणी लोक या ठिकाणी लांबून लांबून येत आहेत आणि वहिनी साहेबला त्यांचं प्रेम या ठिकाणी देत आहेत.
म्हणजे रेंज काय असेल सर?
त्यांची रेंज तुम्हाला मिक्स रेंज 3000 पासून तर तुम्हाला 15,000च्या आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी साड्या भेटणार आहेत, कारण की या सगळ्या मॉडेल्स लोक वेअर करणाऱ्या साड्या आहेत. बघा तुम्ही माझ्या हातामध्ये बघा आर्टिकल किती सुंदर आहे, किती सोबर आहे,
वाव,
भरपूर युनिक कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी भेटत राहणार आहे. बघा तुम्ही वेगळ्या वेगळ्या या ठिकाणी लेहंगा, घागरा, सायडरचे घागरे असू द्या, ब्रायडलचे घागरे असू द्या, तुम्हाला 1350 पासून या ठिकाणी घागऱ्याची सुरुवात होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला ते फक्त आणि फक्त 1350 रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी घागरे मिळणार आहेत.
फक्त 1350.
ब्रायडलचे देखील घागरे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. ब्रायडलचे घागरे तुम्ही बघू शकता या ठिकाणी बघा, ब्रायडलचे घागरे बघा.
वाव.
हे सगळं ब्रायडलच्या घागऱ्याचं सेक्शन आहे. तुम्हाला प्रत्येक घागरा वेअर करून दिला जाईल, या ठिकाणी दाखवला जाईल. तुम्ही कॅमेरा फिरवू शकता. या ठिकाणी किती मोठं शोरूम आहे तुम्ही दाखवू शकता प्रेक्षकांना.
सर, खरंच खूप चांगलं कलेक्शन आहे तुमच्याकडं घागऱ्यांचं, साड्यांचं वगैरे. जबरदस्त असं कलेक्शन या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे मित्रांनो.
सर, मी पुन्हा एकदा सांगू शकतो, जर कोणाला 2024 मध्ये नवीन व्यवसायाची जर सुरुवात करायची असेल तर आमच्या जोडीला येऊन आमच्या सोबतीला राहून तुम्ही सुरुवात करू शकता. आमच्या दिलेल्या नंबर तुम्ही कॉल करून तुमच्या बिझनेसची सुरुवात आमच्या जोडीला तुम्ही करू शकता. आम्ही पाहिजे ती हेल्प तुम्हाला करण्यासाठी सक्षम आहोत. या ठिकाणी भरपूर तुम्हाला माल मिळेल, नवीन नवीन व्हेरायटी तुम्ही घेऊन जाऊ शकता. जर कोणाच्या घरी लग्न कार्यक्रम असेल, लग्नाचा बस्ता करायचा असेल, त्यासाठी सुद्धा देखील आमचं वहिनी साहेब खूपच फेमस आहे. लग्नाचा बस्ता बोले तो वहिनी साहेब ही आमची टॅगलाईन आहे. तुम्ही एकदा आमच्या दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि आमच्या शॉपला व्हिजिट देखील या ठिकाणी करू शकता.
सर.
वहिनी साहेब हे भरपूर मोठं गोडाऊन आहे. आमचा पत्ता आहे वहिनी साहेब wholesale साड्यांचा गोडाऊन, नारपोली वजन काट्याच्या बाजूला, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा देखील तुम्हाला आमचा ऍड्रेस मिळेल, स्क्रीनवरती तुम्हाला आमचा मोबाईल नंबर मिळेल. आमच्या नंबर तुम्ही एकदा नक्की कॉल करा आणि वहिनी साहेब मध्ये तुमच्या लग्नाचा बस्ता वहिनी साहेब मध्ये येऊनच बांधा. Thank you.